नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळचे 8:05 झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. तर जस्ट आंघोळ केली, कपडे वगैरे घातले. आता डोक्याला केसाला तेल लावायचं बाकी आहे फक्त, आणि दूध पिशवी आणायचं आहे 8 वाजता. तर 8 वाजून गेले. तर शिवम आणि मी आज लवकर उठले. तर शिवमला थोडासा ताप आला आहे. तर काल त्याने केळे खाल्ले, त्याच्यामुळे ताप येतोय असं वाटतंय. तर काल इथे डाळिंब आणले होते मोठाले. तर त्या दिवशी मी 100चे 1.5 किलो आणले होते आणि आज मला काल हे 100ला 1 किलो दिले फक्त. ते पण थोडे कच्चेच निघत आहे मध्ये, एक तर चिरलेलंच आहे. आणि हे बनाना आणले होते 50 रुपयाचे 1.25 डझन. तर खूप महाग विकत आहे. आणि आज शेपूची भाजी बनवली जाते. तर शेपूची भाजी आणली होती, तर 40 रुपयाला ही जुडी दिली मला त्या माणसाने. कोणती पण भाजी विचारली का 40, 50, 60, 70, लईत लई मेथी 60ला होती आणि तांदूळ 30, परत कांद्याची पात 40, पालक 40. तर अशा भाजी इतक्या महाग देत होते तर भाजी घेऊशी वाटली नाही. एकच भाजी आणली मी. तर मित्रांनो, भाजीपाला एवढा महाग झाला आहे की त्याच्यापेक्षा डायरेक्ट तयार झालेली भाजी हॉटेलमधून आणलेली परवडत, कारण तिथं 60 रुपयाला अर्धी, म्हणजे 60ला हाफ येते आणि 120ला फुल येते. तर अशीच भाजी आणलेली परवडत, कारण बनवायचा पण त्रास वाचतो आणि भाजी पण स्वस्तात भेटते. 4 माणसं कसे जेवू शकतात. तर ही भाजी अशी विकत घेण्यापेक्षा पण हे आपण घरी बनवलेली पौष्टिक असते, त्याच्यामुळे आणावं लागते. तर महागाई खूप वाढली आहे. आणि आता काल 2 गाऊन आणले हिला मस्त छानपैकी, पण हिला कलर आवडलेला नाही आहे. तर काय करावं आता, नवीन परत आणावं लागणार आहे 2. तर पुढच्या वेळेस 2 आणू अजून. तर आम्ही इथे सकाळीच डाळिंब खायला भिडली.
हे केळ मागू राहिले, आधीच डोक्याला ताप आहे त्याच्या.
तर शिवम बनाना मागतोय, तर ताप आलेला आहे त्याला. अरे बाळा, तुला ताप आहे ना, नको खाऊ.
पाऊस चालू बाहेर. धर.
केळावर पाणी पिलं का सर्दी होती?
पाणी पण प्यायला होतो काल.
नाही प्यायला.
डोक्यात सर्दी होती.
मला पण सर्दी झाली माहिती का?
तुमचीच लागली असेल मग त्याला.
हा, मला लागली असेल. मला काल रात्री नव्हती, आत्ता झाली.
अचानकच
मी पाणी पिलं का काय झालं काय माहिती. केळावर पाणी पिलं का सर्दी होती.
तर मित्रांनो 8:05 झाले, आता जस्ट दूध घेऊन येतो मी. शिवम इथं आता बनाना खातोय. तर मित्रांनो दूध वगैरे घेऊन आलोय आणि शिवम पुन्हा बनाना मागतोय. बाळा बनाना पाहिजे तुला अजून?
डाळिंब देते.
डाळिंब देऊ? थांब आपण हे डाळिंब सोलून घेऊ.
कशी ते त्याच्या हातात?
तशीच देऊ का? हां थांब. ही का पण मध्ये मध्ये करू राहिली अशी?
मी तशीच घेतो.
मस्त शेपूची भाजी बनते. काय कशी डाळ टाकली?
मुगाची.
मुगाची डाळ टाकली. डाळिंब सोडून दिले आता. भाजी आपली शिजते अजून छानपैकी. तर मित्रांनो गिग बुक केले मी 11 ते 5. तर 11 ते 5मध्ये आज 80 रुपये इन्सेंटिव्ह असतो. 6 ऑर्डर मारल्यात तर 6 ऑर्डर लवकर होत नाही, कारण ऑर्डर खूप कमी झाले आणि ऑर्डरच पडत नाही, अजिबात कमाई होत नाही. काल फक्त माझे किती रुपये झाले होते? 400 रुपये झाले होते. त्याच्यानंतर घरी आलो. मी इकडे बसली आता खेळत. शिवम काय करतो तिकडे? चल. तर कालचे गाऊन आहे आपले. तर अशा प्रकारचे 2 आणले होते. तर 150 रुपयाचे एक आहे, तर 300 रुपयाचे 2 आणले. तर हा कलर आवडलेला नाही अजिबात, तर दुसरा कलर आणू बघू आता. शिवम पण आलाय आणि मी पण आले इकडे बघायला. काय खेळताय रे तुम्ही? हां
बाळाला मी हे दाखवतोय.
काय दाखवतोय? अरे शिवम काय करतो तिकडे तू? हां
उद्या दिलं नाही खायचं नाही, नुसतंच मागत राहायचं.
अजून शिजली नाही का भाजी? लय टाईम लागतोय.
चालेल. मग शेपूची भाजी शिजल्याशिवाय काय शिजावंच लागते ती.
हां अरे काय करता?
एक्सरसाइज.
एक्सरसाइज येते का तुला? अरे शिवम तो आवाज गायबच झाला रे आज. हां तर मित्रांनो भाडं द्यायचं जवळ आलं आहे, 29 तारीख आहे आज. तर उद्या 30 तारीख म्हणजे उद्याचा लास्ट दिवस आणि 1 तारखेला भाडं द्यायचं आहे. तर अजून अर्निंग झालेली नाही. तर माझी फक्त अर्निंग आता 1500 झाली आहे आणि भाडं द्यायचं आहे 3 आणि 500, 3500 रुपये भाडं द्यायचं आहे. तर 1500 आहे माझ्याकडे, 1500 बाकी आहे, तर 1500 अर्निंग करायची. तर भाडं थोडं लेटच द्यावं लागणार आहे. तर अर्निंगच होऊ नाही राहिली. तर आता दोन एक दिवसात मला 1500 अजून करावं लागेल, कारण 1500 आहे तर 1500 द्यायचे. तर रात्री पाऊस आला होता, खूप पाऊस झाला रात्री.
काय खेळतोय तसं? आणि काय पीठ खेळते का तू?
ज्यूत बनवते पिठाचा.
काय बनवतोय?
ज्यूत.
जुता दाव कसं बनवलं?
हे बी असं.
हा ना, मस्त आहे ना बाळा. रेंजी हाय बोल.
हाय.
हाय. ताप आलाय तुला बाळा? ताप आलाय ना? बनाना बनानाच माग तू अजून. बनाना नाही खायचं आता. बस. तर स्वयंपाकात बनतोय अजून.
झालं ना चपाती?
झाले का?
घे ना.
मस्त फुगली चपाती.
काय फुगत नाही, तवा जळवलंय ना.
हा, तवा घ्यावा लागेल का आपल्याला? खातो
काय नुसतं लाल.
तर मित्रांनो डाळिंब खातो मस्त. एमी वाईट आहे पण असे गोड लागताय. तर त्याला लाल मागितले, लाल नाही दिले मला, तर एकदम फसवलं. ओळखीचं होतं पण तरी पण नाही दिले. चला पोरांनो, डाळिंब खाऊन घ्या, धर तुमचे.
राळा नंतर घालून नाही घालते आपल्याला. बाळांना खाल्ल्या, बाळांना तिला खाल्ल्या.
नाही खायचे का? तोंड तसं तोंड लावतं का?
मग
हाताने घेऊन खायचे.
बाय, तिच्याकडे देऊच नका ना घाण. एवढा राडा बाहेर करून ठेवला होता.
मूर्ख आहे ती.
बाळा खाली, त्यांना खाली.
आपला बाळा तरी हुशार आहे शिवम. आहे ना शिवम? तर शिवमचं दुखतंय आज बोलू नाही राहिला शिवम. आहे ना शिवम? तरी खेळतोय. मित्रांनो वातावरण इतकं खराब आहे का असं वाटतंय, पूर्ण भकास वाटतंय, असं काही माझ्या येऊन नाही राहिली. सगळं शांतता एकदम, असं वाटतंय इथं सगळं सामसूम आहे, असं कोणीच नाही, एकदम सामसूम वाटतंय. वातावरण इतकं भकास झालंय. किती
मगरमच्छ.
मगरमच्छ. हां,
हे काय आहे?
ऊन आलं थोडं.
हे काय आहे?
अरे बाळा. तर मित्रांनो सकाळी उठलं का खूप अशक्तपणा येतोय, काय होतंय काय माहिती. अशी अंगात कसंच नाही राहिलं आहे, ताकदच नाही राहिली, पूर्ण थकल्यासारखं वाटतं आणि झोप पण खूप लागत राहते. अशी अंगात असं काही उचलायची ताकदच नाही राहत, एकदम अशक्तपणा झाला आहे. कशामुळे होतंय काही समजत नाही. थोडी इलेक्ट्रॉल पावडर प्यावं असं वाटतंय मला 2-3 दिवस, म्हणजे थोडी एनर्जी येईल. तर स्वयंपाक चालूच आहे अजून.
उद्या तुम चपाती करा नुसतं मोबाईल घेऊन फिरायला, चपाती उभी राहणार चपाती करायला म्हणून चालू केलं असं. भाजायला वेळ लागतो चपात्या.
हां बरोबर.
मग यंत्र लगेच टाकली का झाली.
देवाप्पाने केला आज.
Finger baby finger.
आज नाही केलं लवकर.
हां, या हो. तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, okay, thank you.